नमस्कार, आपण पाहत आहात Y P news channel. उळे केंद्र शाळेतील स्नेह मेळावा, जुन्या आठवणींना नवा स्पर्श. उळे, तालुका दक्षिण सोलापूर. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा उळे येथे पुन्हा एकदा हशा, आनंद आणि आठवणींचा गजबजलेला माहोल अनुभवायला मिळाला. शैक्षणिक वर्ष दोन हजार एक दोन हजार दोनमधील सातवीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. जुन्या मित्रमैत्रिणींना भेटण्याचा आनंद आणि गुरुजनांप्रती कृतज्ञतेची भावना यामुळे कार्यक्रमाला भावनिक रंग चढले. या मेळाव्याच्या प्रारंभी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रास्ताविक भाषणानंतर माजी विद्यार्थ्यांनी शालेय दिवसांच्या गोड आठवणींना उजाळा देत शिक्षकांविषयी आपली कृतज्ञता व्यक्त केली. गुरुजनांनीही आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास मुख्याध्यापक रमेश शिंदे, शिक्षक लक्ष्मण नरोटे आणि लिंबराज सुतार उपस्थित होते. तसेच शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष महेश शिंदे व माजी अध्यक्ष महादेव सोनटक्के यांनीही हजेरी लावून स्नेहमेळाव्याची शोभा वाढवली. या प्रसंगी शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थिनींना दीप सजावटीची भेट देण्यात आली, तर अनेकांनी आपल्या मनोगतातून त्या काळातील भावनिक आठवणी वाटल्या. हशा, गप्पा गोष्टी आणि स्मृतींच्या ओलाव्यात सर्व उपस्थित क्षणभर पुन्हा शालेय दिवसात रमले. मुलींसाठी खास आयोजित केलेल्या संगीत खुर्ची या रो- मनोरंजक खेळाने वातावरणात हास्य उत्साहाची रंगत आणली. माजी विद्यार्थी महेश शिंदे व धर्मराज गुंडे यांनी शाळेसाठी रुपये दहा हजार रुपयाची देणगी देऊन शिक्षण साहित्यासाठी हातभार लावला. कार्यक्रमाचा समारोप स्नेहभोजनाने झाला. या मेळाव्याने उळे केंद्र शाळेच्या आठवणींना नवसंजीवनी मिळाली आणि जुन्या बंधांना नव्या ऊर्जेचा स्पर्श झाला.
You thought you could get away, but you never, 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 never gonna.